नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुमचे माझे असे कितीतरी मित्र आहेत, असतात की जे केवळ श्रावण महिन्यात दारू आणि मांसाहार करत नाहीत, दारू पित नाहीत. त्यानंतर मात्र श्रावण आटोपल्या आटोपल्या बदला घेतल्यासारखं ते दारू आणि मांसाहारावर तुटून पडतात. मला असं वाटतं की यावेळी फडणवीसांनी जो अत्यंत महत्त्वाचा निर्णय पुन्हा एकदा घेतला आहे तो त्यांचा निर्णय या माझ्या अशा मित्रांच्या पद्धतीनं नसावा, म्हणजे क्षणिक न ठरावा. मंत्री आस्थापनेवर P A, P S, O S D किंवा इतर कुठलाही स्टाफ घेताना त्याची मुलाखत विशेषतः आधी मुख्यमंत्री कार्यालयातले सचिव घेतील आणि त्यानंतरच अमुक एखाद्याची नियुक्ती त्या त्या मंत्र्यांकडे केली जाईल. हा जो फतवा फडणवीसांनी यावेळी देखील काढला आहे तो केवळ काही दिवसांपुरता त्याचं महत्त्व न उरावा. होतं काय की सुरुवातीला या पद्धतीनं कडक धोरण अवलंबिलं जातं, पण त्यानंतर हे सारेच्या सारे मंत्री त्या निर्णयाकडे अगदी आग्रह करून, विनंत्या करून मुख्यमंत्र्यांना तो निर्णय बदलायला लावतात किंवा त्या घेतलेल्या निर्णयाकडे दुर्लक्ष करा असा आग्रह धरतात. त्या अतिशय भ्रष्ट त्या साऱ्या पूर्वीच्याच स्टाफला आस्थापनेवर घेऊन मोकळे होतात आणि नेहमीचा तो गोंधळ पुन्हा एकदा सुरू होतो. मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस अखेरपर्यंत मी बघतोय की स्टेट एक्साईजमध्ये एक अधिकारी आहे, पण तो त्या दोन हजार चौदापासून तर आजतागायत एकदाही त्या एक स्टेट एक्साईज खात्यामध्ये काम करताना मला दिसला नाही. जातो, सह्या करतो आणि बाहेर पडतो. तो सतत भारतीय जनता पक्षाच्या एका अतिशय जबाबदार नेत्याबरोबर कायम पैसे गोळा करताना, भ्रष्टाचार करताना, दलाली करताना दिसतो. आणि आता तर त्या नेत्याकडे नेमकं अतिशय महत्त्वाचं खातं आलं असल्यानं या अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना अर्थातच रान मोकळं झालेलं आहे. तुम्हाला आणखी एक आश्चर्य सांगतो की मंत्रालय इमारतीच्या शेजारी कार पार्किंगसाठी भली मोठी जागा सोडलेली आहे. त्या कार पार्किंगमध्ये फक्त आणि फक्त मंत्रालयात येणाऱ्या अधिकाऱ्यांच्या आणि या अशा पद्धतीच्या मंत्री आस्थापनेवर जे काम करणारे आहेत त्या साऱ्यांच्या महागड्या किमती कार्स पार्क केलेल्या असतात. बहुतेक गाड्यांमध्ये या मंत्र्यांकडे काम करणाऱ्या स्टाफचे ड्रायव्हर्स बसलेले असतात. थोडक्यात काय, तर सरकारी गाड्यांची देखील या मंत्री आस्थापनेवर काम करणाऱ्या मंडळींना गरज नाही. त्याही पलीकडे जर उद्या त्यांना पगार दिला नाही, हे देखील घडतं. अनेक अधिकारी कर्मचारी सुट्टीवर जातात, विना पगारी काम करतात, कारण त्यांना पगाराची गरजच नाही. एवढा प्रचंड पैसा त्यांना दर दिवशी मिळत असतो. त्यामुळे शासकीय पगार किंवा शासकीय वाहनं किंवा कुठल्याही सोयीसुविधांची त्यांना गरजच नाही. एवढे ते करप्ट आहेत. आणि अख्खं राज्य, अख्खं मंत्रालय, ते ते मंत्री त्यांनी त्या नेहमीच्या या मंत्रालय आस्थापनेवर काम करणाऱ्यांनी आपल्या मुठीत ठेवले आहेत. हे फार मोठं दुर्दैव आहे. पुन्हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी रिपीट करतो. मध्यंतरी म्हणजे काही वर्षांपूर्वी मंत्री आस्थापनेवर खाजगी सचिव म्हणून काम करणाऱ्या एका अतिशय बिलंदर अधिकाऱ्यांना तो दुबईला गेला असताना परत येताना दुबई एअरपोर्टवर त्याच्याकडलं रिव्हॉल्वर जप्त करण्यात आलं होतं. त्यातून तो कसाबसा सुटला. त्याला दुबईला जाताना येताना रिव्हॉल्वर का लागतं हा तर संशोधनाचा विषय आहे. पण पुन्हा तेच, की विशेषतः फडणवीसांनी शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी जे अगदी सर्रास उठसूट दर दिवशी, दर महिन्याला नित्यनियमानं शनिवारी रविवारी जे अगदी सहज परदेशात जातात, एकाच वेळी शासकीय नोकरी करतात आणि तिकडे आपल्या कुटुंबाच्या नावानं मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात किंवा व्यवसाय करतात, त्यावर कुठेतरी बंधनं आणण्याची मोठी गरज आहे. पूर्वीचं जाऊ द्या, पण अलीकडल्या दहा वर्षांमध्ये जे जे शासकीय प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी अनेकदा सतत कायम परदेशात जातात जात ये जा करतात, त्यांचे पासपोर्ट तपासण्याची फार मोठी गरज निर्माण झालेली आहे. शासनानं प्रत्येकाचे पासपोर्ट्स ताब्यात घ्यावेत, त्याची चौकशी व्हावी, म्हणजे त्यातून फार मोठं विदारक असं सत्य बाहेर पडेल. तसंच ज्या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्यांना परदेशात जायचं आहे, त्यांच्या मुलांना तिथे शिक्षणासाठी स्वखर्चानं पाठवायचं आहे, परदेशी गुंतवणूक किंवा व्यवसाय करायचा असेल तर त्या संबंधीच्या लेखी सूचना आणि परवानग्या याचं तंतोतंत पालन होणं मोठ्या गरजेचं आहे. हा विषय खूप गंभीर आहे. फडणवीसांनी, शासनानं, मंत्रिमंडळानं हा विषय गांभीर्यानं घेण्याची फार मोठी गरज आहे. कारण मला नावानिशी असे अनेक अधिकारी आणि कर्मचारी माहीत आहेत की ज्यांची परदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आहे, त्यांची आपल्या देशात, आपल्या राज्यात देखील फार मोठी आर्थिक गुंतवणूक नातेवाईकांच्या, कुटुंबियांच्या नावानं आहे. त्या साऱ्याची चौकशी करण्याची फार मोठी गरज आहे. कारण या शासनात काम करणाऱ्यांची अमाप समाप कमाई तोंडात बोटं घालायला लावणारी आहे. माणूस चकित होतो, एवढे ते बिनधास्त आहेत. म्हणूनच हेडमास्तर फडणवीसांनी या परदेश वाऱ्यांवर देखील बंधनं घालायला हवीत आणि नेमकी चौकशी त्यांनी त्या प्रत्येकाच्या पाठीशी लावणं अतिशय आवश्यक आहे. आपणहून घिरट्या घालणारे, लाचार होऊन मंत्र्यांकडे फिरणारे, त्यांना विनंत्या करणारे, त्यांच्यावर प्रेशर आणणारे, ओळखी तंत्राचा वापर करणारे, या दिवसातले हे जे मंत्री आस्थापनेवर येण्यासाठी धडपड करणारे सरकारी बाबू आहेत, अधिकारी आहेत, त्यांना तर सगळ्यात आधी ढुंगणावर लात मारणं गरजेचं आहे. त्यानंतर जे मंत्री आस्थापनेवर गेले कित्येक वर्षे ठाण मांडून आहेत, त्यांना ना जनाची आहे ना मनाची आहे, निर्लज्ज असे हे सारे. त्यांच्यात आणि फोरास रोडवरच्या वेश्यांमध्ये कवडीचाही काडीचाही फरक नाही, इतके ते बेश्रम आहेत, निर्ढावलेले आहेत. आणि या अशा वेश्यांचीच घरंदाजांना सोडून या अशा वेश्या प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांचीच नेमकी गरज दुर्दैवानं आपल्या या राज्यातल्या त्या त्या वेळेच्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना असते. हे फार मोठं दुर्दैव आहे, लांछनास्पद आहे, लज्जास्पद आहे. ज्या कुठल्या अत्यंत करप्ट अशा सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वर्षानुवर्ष या त्या आधीच्या वेगवेगळ्या मंत्र्यांकडे काम केलेलं आहे, त्यांना पुन्हा एकदा पुढल्या मंत्र्यांनी कामावर घेणं हा निर्लज्जपणाचा कळस आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कित्येक कर्मचारी, शासकीय प्रशासकीय अधिकारी निवृत्त झाले आहेत, पण निवृत्तीनंतर देखील हे निर्ढावलेले करप्ट, प्रचंड पैसा आधीच कमावणारे, कमविलेले हे कर्मचारी आणि अधिकारी आजही दुर्दैवानं निवृत्तीनंतर वर्षानुवर्ष, मग M M R D A असेल, M S R D C असेल, ते तिकडे मेट्रो रेल असेल, म्हाडा असेल, मंत्री आस्थापना असेल, मंत्री कार्यालय असतील, अशा विविध ठिकाणी निवृत्तीनंतर देखील हे निर्लज्ज असे करप्ट अधिकारी आणि कर्मचारी वर्षानुवर्ष काम करतायत.
त्यांना अजूनही पैसे खाण्याची, पैसे मिळवण्याची हौस फिटलेली नाही. ह्या पद्धतीच्या रंडीछाप कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जवळ बाळगणं वास्तविक हे मंत्र्यांना न शोभणारं. केवळ झटपट पैसा यांच्या माध्यमातून मिळतो, त्यातून जर विविध मंत्र्यांचा तोल जात असेल तर आपल्या या राज्याचं ते दुर्दैव आहे. आणि म्हणूनच फडणवीसांना यावेळी देखील कडक धोरण घ्यावं लागलं आहे. त्यांना कडक निर्णय घेण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यांनी ते कंटिन्यू करावं आणि या पद्धतीच्या बदमाश आणि बदनाम अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा मंत्री आस्थापनेवर काम मिळणार नाही याची काळजी घ्यावी. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.